सर्वांना मनापासून नमस्कार. आज आपण अवघड वाटणारे पाकातले लाडू अतिशय सोप्या पद्धतीने करणार आहोत. तुम्ही पाहू शकता किती छान लाडू झालेत. पाक आतपर्यंत मुरलाय आणि मऊसूद झालेत. तर चला लाडू करायला घेऊया. तर इथं वाटीच्या प्रमाणाने तीन वाट्या बारीक रवा घेतलाय, पाऊण वाटी साजूक तूप घेतलंय. तूप पातळ करूनच घ्यायचं आहे. इथं दोन वाटी साखर आणि पिस्ता, काजू, बदामचे काप करून घेतलेत. तूप आपल्याला लागेल तसं घ्यायचं आहे, पाऊण वाटी घ्यायचं आहे. इथं तूप मी गरम करायला ठेवलं आहे. तूप छान गरम झालं की आपल्याला सर्व रवा घालून घ्यायचा आहे. इथं अर्धा किलो म्हणजे इथं माझ्या वाटीच्या प्र तीन वाट्या भरल्यात. तुम्ही वजन करूनही रवा घेऊ शकता. बारीक रवाच घ्यायचा आहे आणि छान वीस पंचवीस मिनटं खरपूस मंद गॅसवर रवा भाजून घ्यायचा आहे, चांगला वास येईपर्यंत. ह्याला साजूक तूपच वापरावे, म्हणजे लाडू चवीलाही छान होतात आणि खुसखुशीत होतात, मऊ होतात. इथं मंद गॅसवर आपल्याला छान रवा भाजून घ्यायचा आहे. थोडंसं तूप घालते परत मी. तो तुम्ही पाहू शकता ह्या ह्याला थोडासा वेळ लागतो. आता दोन वाट्या साखर घेतली आहे. दोन वाट्या साखरेला एक वाटी पाणी घालायचं आहे. प्रमाण आहे हे तीन वाट्या रव्याला दोन वाटी साखर आणि पाकासाठी एक वाटी पाणी. छान एक तारी पाक करून घ्यायचा आहे. वेलची पूड, थोडासा गॅस मोठा करून आपल्याला छान पाक करून घ्यायचा आहे. पाण्याचं प्रमाण एकच वाटी पाणी घालायचं आहे दोन वाट्या साखरेला, म्हणजे आपला परफेक्ट पाक तयार होतो.
आता इथं पाक आपला छान उकळी आली आहे पाकाला. आता थोडंसं दूध घालून घ्यायचं आहे. दूध घातल्यामुळं काय होतं, साखरेतली जी मळी असते पाकातली ती सर्व वर येते. ती गाळणीने किंवा चमच्याने आपल्याला काढून घ्यायची आहे. म्हणजे आपला पाक पांढरा शुभ्र तयार होतो आणि आपले लाडूही छान पांढरे शुभ्र होतात. तुम्ही पाहू शकता इथं किती मळी आली आहे. तुम्ही गाळणीने सुद्धा ही मळी काढू शकता. मी सर्व मळी काढून टाकली आहे. आता तुम्ही पाहू शकता आपला पाक छान चमकतोय. आता ह्याला एक तार येईपर्यंत आपल्याला जास्त पुढं न्यायचा नाही आहे, फक्त एकच तार आली पाहिजे. अजून आपल्या पाकाला तार आली नाही आहे. तुम्ही पाहू शकता असं, किंवा थोडंसं ताटात थेंब घेऊन सुद्धा तुम्ही चेक करू शकता. होत आला आहे आता आपला. अशी असा चिकट लागला पाहिजे आणि थोडीशी तार आली पाहिजे. आता तुम्ही पाहू शकता आता आपला पाक झाला आहे. बघा तुम्ही याला एक तार येते आणि छान घट्ट झाला आहे. तुम्ही पाहू शकता इथे एक तार येते, म्हणजे आपला पाक परफेक्ट झाला आहे. आता गॅस बंद करायचा आहे. इथं पण तुम्ही चेक करू शकता, छान आपला पाक असा पसरत नाही आहे, ठिपका घट्ट पडतोय. आता गॅस बंद करायचा आहे. आता गॅस बंद करून आपण भाजून ठेवलेला रवा पूर्ण गार झाल्यावर ह्याच्यात घालून घ्यायचा आहे सगळा. आणि छान मिक्स करून झाकण ठेवून झाकून ठेवायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपला परफेक्ट पाक तयार झाला आहे. आता हे थोडंसं मऊ आहे, ते झाकून ठेवलं की हळूहळू घट्ट होतं.
आता ह्याच्यावर ताट झाकून एक अर्धा तास ठेवून द्यायचं आहे. मी एक अर्धा तासाने बघते, अजून थोडंसं मऊच आहे आपलं. अजून एक दहा पंधरा मिनिटांनी ते छान मोकळं होईल. तुम्ही पाहू शकता ह्याला छान ह्याच्या गाठी वगैरे फोडून घ्यायच्यात आणि सारण अजिबात कडक झालेलं नाही आहे, एकदम मऊसूत आहे आपलं. आणि लाडू आपल्याला वळता येतात आहे, पण अजून थोडंसं मऊ वाटतंय, त्यामुळं अजून एक पंधरा वीस मिनिट आपण ठेवून देऊ असंच. आता तुम्ही पाहू शकता आपले मस्त आपलं पीठ रव्याचे लाडूचं तयार झालं आहे. इथं मी सर्व लाडू वळून घेतलेत. तुम्ही हव्या त्या आकारात काजू, बदाम, पिस्त्याचे काप लावून लाडू वळू शकता. तुम्ही पाहू शकता छान आपले पांढरे शुभ्र लाडू तयार झालेत. एक लाडू मी तुम्हाला दाखवते फोडून. नुसत्या हातानेही लाडू तुटले जातात आणि तोंडात घातले की विरघळतात. तुम्ही पाहू शकता मग छान आपले लाडू झालेत. अशा पद्धतीने नक्की लाडू करून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नक्की लाईक करा आणि असंच चॅनलला तुमचा सपोर्ट असू दे. नमस्कार.